तर मंडळी, आज आम्ही आलोय LD sir आणि आम्ही आपला जो खंबीर साथ ग्रुप आहे त्या खंबीर साथच्या ग्रुपच्या वतीनं जो शुभेच्छा निधी जमा होतो तो एखाद्या गरीब व्यक्तीपर्यंत पोचवायचा, त्यातून एका महिन्याचं पुरेल असं राशन विकत घ्यायचं आणि ते त्या घरापर्यंत पोचवायचं. हा आमचा उपक्रम आहे, त्याला चांगला प्रतिसाद मिळतो. आणि आज आम्ही आलो आहे अटाळी गावामध्ये. अटाळी गावामध्ये एक आजी आहेत, निराधार आहेत, त्यांच्या घरात पुरुष मग कोणीच नाही आहे. त्यांना आज आम्ही एक महिन्याचा बाजार द्यायला चाललो आहे. तर निघालो आहे तिकडं.
पोटापुरता पसा पाहिजे, नको पिकाया पोळी. पोटापुरता पसा पाहिजे, नको पिकाया पोळी. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी.
कोण आहे घरामध्ये?
देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी.
तर मंडळी, आज आम्ही आहे अटाळीमध्ये आणि आपला खंबीर साथचा ग्रुपचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाअंतर्गत आज आलोय आम्ही. आमची कलू मावशी, आमच्याच गावातली कलू मावशी, ती म्हणजे परिस्थिती तशी गरीबच आहे, घरामध्ये कोण करता पुरुष नसल्यामुळं. आणि आपला जो उपक्रम आहे तो आम्ही वेळ मिळेल तसं आम्ही त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत असतो. तर आमच्या लक्षात आलं की अटाळीतल्या कलू मावशी आहे, त्यांना पण कोणाचा आधार नाही आणि त्यांना पण जसं आपल्या वाढदिवसाचं जे आपण निधी जमा करतो त्या निधीतून मिळालेल्या पैशातून एका एक महिनाभर तरी त्यांना पुरेल असं थोडंसं आमच्याकडून आम्ही मदत करत असतो. तर आज आम्ही तुझं मावशी कसं असतं, म्हणजे घर घर वगैरे असं कसं चालतं, कसं घरातलं सगळं कसं चालतं?
सून माझी करते ना.
हां, वहिनी काम करतात. काय काम करतात वहिनी?
कुणाची आपले काय का ना, धुनी भांडी का ना, पण आपलं करतंय म्हणून आम्हाला हे दिवस धावतंय.
हां हां, बरोबर.
हं?
वहिनी कुठं म्हणजे इथं सातारालाच असतात ना, मग मुंबईला असतात?
नाही, मुंबईला असतं कवा, कुठं काम मिळेल तिथं आपलं करतं.
मिळेल तिकडं मिळेल तिकडं काम करतात. अच्छा अच्छा, हां. आणि तू काय करतेस मग गावाकडं?
मी काय नाही, आपलं माझी त्यानं काम होईना.
हां, बरोबर. मग आता शेती जी आहे आपली ती शेती करतेस का नाही? नाही ना, जमत नाही का शेती करणं?
नाही नाही नाही, बंद केलं.
वहिनी पण आल्यात ना इथं?
आली पण ती कामाला जाणार ना कुठं तरी, पण कामाला काम केल्याशिवाय तिचं पोट कसं भरणार?
हां, अच्छा अच्छा, रोज कामाला जातात. हां हां, बरोबर बरोबर.
माझं जाऊ द्या, पण तिचं काय करू?
हां हां.
आता दोघीशिवाय दुसरं कोणच नाही. म्हणजे तिला काय लोकबाळ येईल, ते देईल का कोण नातू आहे का कोण आहे तर ती देणार आहे. कुणाचं जावाय कोण होत.
आता आपले मावशींचे सुपुत्र म्हणजे आम्ही गावामध्ये छब्यादा त्यांना म्हणतो, त्यांचं मला ते निधन होऊन किती वर्ष झाले त्या छब्यादाचं हे म्हणजे तरी किती वर्ष झाले असतील?
10-15.
10-15 वर्ष झाले. हां, 15 वर्षापासून अक्षरशः म्हणजे त्या वहिनी आणि हो त्या वहिनीवरती म्हणजे कुटुंबाचा भार पडला, मावशीवरती कुटुंबाचा भार पडला, पण तरी त्यांनी समर्थपणे त्याला तोंड दिलं आणि आपला संसार चाललाय.
त्यांचा मुलगाच होता ना.
कधी कुणाकडे हात पसरत नाही. विशेष असं आहे की कुणाकडे कधी हात पसरायचा नाही. आपल्या नशिबात जे आलंय ते आपण करायचं आणि आपलं हे संसार जो आहे किंवा आपली जी परिस्थिती आहे त्याला तोंड द्यायचं, असा हा आहे. आणि खरोखर आजचा दिवस आम्हाला आनंद मिळतो की अशा व्यक्तीमध्ये आम्ही पोचतो. आणि
मावशी कसं माहिती आहे का, आपला एक खंबीर साथ म्हणून आपला ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये आपल्या भागातली सगळी मुलं आहेत आणि जो आपण वाढदिवस साजरा करतो तो वाढदिवस साजरा करत असताना आपल्याला तो आनंद एकट्याला मिळत असतो वाढदिवस साजरा करताना, पण तो आनंद आपल्याला इतरांना वाटता आला पाहिजे. हे हेतून एक आम्ही एक संकल्पना काढली. त्यात आता गोरखनाथ जाधव साहेब पण आहेत, आम्ही सगळीच ग्रुपमधली सगळीजण आहे त्यामध्ये. मग ज्याचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसानिमित्त बाबा तुमच्या खुशीनं काय पैसे आपल्याकडं यांच्याकडे जमा करतात ते जे आपले ग्रुपचे सदस्य, आणि त्यातनं मग त्या मिळणाऱ्या पैशातनं हे असं मग जे तुमच्यासारखे गरजू लोक आहेत त्यांना आपलं महिन्याचा किराणा माल वगैरे आपलं द्यायचा आणि तो आनंद इतरांना पण वाटायचं काम आपल्या माध्यमातून होतं. आम्ही फक्त द्यायचं काम करतोय, म्हणजे आमच्या वाढदिवसाला आमचं पण योगदान असतं, पण खरं जे योगदान आहे ते ही जे ग्रुपमधले ज्यांचा वाढदिवस आहे ती लोक आपल्याला मदत करतात आणि त्यांच्या माध्यमातूनच ही वस्तू आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचं फक्त काम करतोय. आता इथून मागे पण बऱ्याच लोकांनी आपल्याला सदस्यांनी मदत केलेली आहे, पण आता या वेळेला आपले संपत नाना हेरिटेजवाडीचे त्यांचा पण वाढदिवस झाला, त्यांनी पण ह्या उपक्रमासाठी 1000 रुपये दिलेले आहेत. आपल्या हायस्कूलचे साबळे सर त्यांनी 511 रुपये जमा केले होते. तसेच सदाशिव चोरगे यांनी पण सक्तीनुसार आपले 251 रुपये आपल्या उपक्रमासाठी दिले होते. आणि रामचंद्र दादा उंबरकर आपल्या आठवड्याचे तुमच्या, त्यांनी 500 रुपये दिले होते. शुभम जगताप 251 रुपये दिले होते. अरुण आयरे आपल्या आठवड्यातले त्यांनी 501 रुपये, सागर मोरे त्यांनी 251 रुपये दिले. वाढदिवस झाल्यानंतर आपले समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या हेतूनच सगळ्यांनी मदत केलेली आहे. आणि निलेश जाधव अनवळचे ते फौजीमध्ये आहेत, त्यांनी पण या चांगल्या उपक्रमासाठी 1001 रुपये दिलेले आहेत. या सगळ्यांचा हेतू हाच आहे की आपल्याला जो आनंद मिळतो तो आनंद आपण इतरांच्या मध्ये म्हणजे तुमच्यासारख्यांना पण ते त्यातनं थोडासा आनंद वाटावा मिळावा म्हणून त्यांनी सगळ्यांनी आपल्याला मदत केलेली आहे. आणि आमच्या दोघांचा हा हेतू आहे की हे पैसे इतरांच्या सदस्यांनी दिलेले असतात, पण ते तुमच्यापर्यंत साहित्य पोहोचवायचे आम्ही प्रामाणिक फक्त काम करत असतो. त्यामुळे खरे आभार या सर्व आपल्या सदस्यांचे आपण.
मग कसं आहे मावशी, आपलं मोठी मदत नसली तरी देणाऱ्यांच्या भावना ज्या आहेत की बाबा ठीक आहे, कोणी 100 पण देतं, कधी
हा, तरी पण
हो.
कधी काही जण 500 पण देतात, पण त्यांचं काही इच्छा असते की हे कुणापर्यंत तरी आपलं एक गरिबापर्यंत पोहोचावं, ही भावना असते त्यांची. असं काही त्याच्यामध्ये मोठं आम्ही काम करतोय असं पण काही नाही, पण एक ह्याच्यातून काय होतं, कुणाला तरी खरोखर गरज असते, कुठेतरी हातभार लागतो थोडासा, जरी तुझं एक महिनाभर जरी चाललं तर तेवढाच तुला हातभार लागतो ना.
असं पण नाही.
आज तुम्ही दोघी जणी कष्ट करताय, कोण पुरुष मंडळी नसताना पण संसार चालवताय, हे एक घेण्यासारखं आहे ना, अवघड काम आहे.
अवघड काम आहे.
आणि त्या अवघड कामामध्ये थोडीशी एक मदत म्हणून आम्ही करतोय.
चांगलं आहे भगवंता खरं.
मावशीचा स्वभाव तसा पहिल्यापासून म्हणजे असा एकदम म्हणजे एकदम हळवा स्वभाव आणि एकदम म्हणजे चेहऱ्यावर चेहरा कधी पण कधी पण हसत असणार, कधी आलं बाहेर तरी एकदम म्हणजे हसत हसत एकदम असे चेहरा बघितले आपलं पण प्रसन्न वाटतं असं तिचं.
अच्छा, नाही. प्रसन्न, बरोबर बरोबर.
हवाच तितका पाडी पाऊस देवा वेळोवेळी. चोची पुरता देवो दाणा माय माऊली काळी. हवाच तितका पाडी पाऊस देवा वेळोवेळी.
पेन्शन नाही मिळत तुम्हाला?
नाही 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 नाही, आम्हाला कुणालाच नाही, दोघीला बी नाही.
चोची पुरता देवो दाणा माय माऊली काळी.
अच्छा अच्छा. नाही, हे म्हणजे ह्याच्यामध्ये संजय गांधी निराधारमध्ये आहे ना,
एक वितीच्या
हां.
तुम्हाला आपण सांगू इथले सरपंच आपले जे आहेत जाधव सर वगैरे आहेत ना, त्यांना आपण सांगून ते करायला होतं हा.
भुकेस पुरतो तळहाताची थाळी.
हा, माझ्या लेकाचा लोक मरून गेला माझा, पण माझ्या सुनेनं माझा संसार होवलेला जतन केला.
मुली पण आपल्या तिघींचे लग्न नंतरच झाली ना, तिन्ही लग्न वहिनीने हे केली.
तिघींची लग्न तीनच केली तर ह्या बायानंच
कष्ट करून.
बरोबर बरोबर, कष्ट करून.
कष्ट करून केलं
बरोबर
आणि आम्हाला जगवते. मला आता म्हातारपणी तर मी काय करणार आहे?
बरोबर आहे.
बरोबर. आधार महत्वाचा.
कोणाचं नसलं तरी परमेश्वर आपल्या पाठीशी असतो. हसत हे करायचं, कोणाला नाही जबाबदारी. आपण जर बाहेर पडलो ना तर आपल्यापेक्षा अजून बेकार परिस्थिती असणारी माणसं आहेत जगामध्ये. आपलं चांगलं चाललंय म्हणायचं आणि आहे त्याला हे करायचं.
हाय काय
कुठं कधी त्याने जन्म दिलाय ना तो हे करणार, हे लक्षात ठेवायचं.
मान देत.
फक्त चांगले विचार ठेवायचे, चांगलं हे करायचं.
सोसे तितके देई याहून हट्ट नसे गा माझा, हट्ट नसे गा माझा, हट्ट नसे गा माझा. सौख्य देवा दुःख ईश्वरा, रंक करीवा राजा, रंक करीवा राजा, रंक करीवा राजा, रंक करीवा राजा. अपुरे पण ही न लगे न लगे पस्तावाची पाळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
पोटापुरता पसा पाहिजे, नको पिकाया पोळी. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी जोळी. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी जोळी.